नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर. Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बातमी आहे स्कॉटलंडमधून. स्कॉटलंड हा पंचावन्न लाख लोकसंख्या असणारा देश असून अतिशय विकसित आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेला आहे. स्कॉटलंडची राजधानी एडिनबर्ग असून शहराच्या मध्यभागी एडिनबर्ग कॅसल हा ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला अर्थातच वाडा एका उंच ज्वालामुखीच्या खडकावर बांधलेला आहे. बाराव्या शतकात सेंट मार्गारेटचा मुलगा डेव्हिड पहिला याने हा किल्ला बांधलेला असून आज ते शाही निवासस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या रॉयल पॅलेसमध्ये स्कॉटलंडचे राजे राणी यांचा परिवार राहत असत. आज या ठिकाणी स्कॉटलंडचे राजे यांचे मुकुट, राजदंड, तलवार, तोफ पाहायला मिळतात. हा किल्ला स्कॉटलंडच्या भूतकाळातील अनेक महत्त्वपूर्ण घटनांचा साक्षीदार असून आता ते जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. या किल्ल्यावरून एडिनबर्ग शहराचे सुंदर सौंदर्य पाहायला मिळते. हा किल्ला स्कॉटलंडच्या सम्राटांच्या अभिरुची आणि महत्त्वाकांक्षा यांचं प्रतिबिंब असल्याचं दिसून येतं. Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या सोबत आहेत प्रतिनिधी रजनी मदन ताजने, स्कॉटलंड.
नमस्कार, मी सौ रजनी मदन ताजने. आपण Dahanu Mitra न्यूज नेटवर्क बघत आहात. आपण आता स्कॉटलंडचे राजधानी एडिनबर्ग येथे आलेलो आहे. आता आपण बघत आहात की आजूबाजूला अनेक विदेशी पर्यटक आपल्याला दिसत आहेत आणि ते येथील ह्या राजमहालाचे राजमहाला पाहण्यासाठी अनेक विदेशी पर्यटक येथे येत आहेत. आपण आता राजवाड्याचा हा आतील परिसर बघत आहोत. या राजवाड्याच्या वरच्या पॅलेसवरून आपण बघत आहात एडिनबरा सिटीचे पूर्ण दर्शन आपल्याला इथे होत आहे. नैसर्गिक सौंदर्याने नटलेले आणि आधुनिक तंत्रज्ञानाने बन बनवलेले एडिनबर्ग शहर आपण पाहत आहात. आजूबाजूलाही आपण बघत आहोत, इथे प्राचीन भव्य अशी तोफ ठेवलेली आहे आणि स्कॉटलंडचा राष्ट्रीय ध्वज देखील आपल्याला इथे दिसत आहे. आपण राजवाड्याचा हा अतिशय प्रशस्त असा आतील भाग बघत आहोत आणि कॅसल रॉक नावाच्या ज्वालामुखीच्या शिळेवर हा उभा आहे. आपण बघत आहात अनेक पर्यटक इथे आलेले आहेत आणि हा राजवाडा बघत आहे. एडिन एडिनबर्ग हा ऐतिहासिक किल्ला आहे आणि इथे आपण बघू शकता एक ऐतिहासिक तोफ ठेवलेली आहे. आपण बघत आहात येथील एक स्कॉटिश व्यक्ती येथील पारंपरिक संगीत वाजवत आहे.
अशाच देश विदेशातील बातम्या पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा Dahanu Mitra न्यूज नेटवर्कला.